समाज

आपण बलावतो मोकळा बलावोजी वाह बलावो न बलाव आपण करना करणार आपले वागड्याने कोई छोरी देईनी जन्ना आ तू कजन हाजरीची गोलिया तो मररी कोणी गई भय मलक मलक खाद्रो वागिया काही मत करे हा आपण जळगामे ना येते आता आयते आहे मरा अनिल बिहार होत हा ला नारायण सभापती रोत आय शाबास हा जना अभी हमार साळो छ हा ई साळो न बिजारो हमार साळो छ देखनी कसो बैठोस गोल्या काही मत करे तोनी आजो बिजारो मार बापेर चलाले गोस घर घर रे बिचारो बिजारो तसे कारचन वेगी कोणी रे तो मारा लोगोन घणी अर्जन रछ ओर वाला का को ये नारचन को ये नार वाला का वो जिलगरी नारचन को हरियाणा ने गतोई सत्संग में गोतो गतो हा हां लेखनी कसो बेटो लेखनी काली राणे सवारो आजी बात द काहीनी वागिया <laughs> काही मत करे मामा सवारो नी बिचारे नाजी बात द काहीनी कलरत विनोद भगवानो सो कोनी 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 हां ये अमर चालो सो चल चल हम दोई सगे भाईचा सगे

तसेच विश्वनाथ दारुनाईक पवार मोहन दारुनाईक पवार आणि श्री गजानन दारुनाईक पवार असे छो बेटा आणि एनच केम ए साधू संत सजनो गवर्धन गंप पवार आणि धन दलसिंग भगु पवार असे सुंदर हे बेटी बेटा माहिती हमारो बाप चलगो संत के मनुष्य दे दुर्लभ वाह संत के आ साधु संत परमात्मा के ने हाची करावा विचारत रावी आपार भविष्यो शाबाश मन क्या जन्म परमात्मा दिनो जे किती तरी कामी लगाए सारो ए छोई बेटा मन आठवाने किदे हां अन हमने नातेदी फोन लगाय वाह मन नातेदी फोन लगाय हां तो फोन लगाय मन फोन लगाय हां महाराज केला तोण आणाव लागस हां तो एकनाथ शिंदे जी क मन फोन आए दोकरन कनी મન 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 ફોન ફોન આયો આયો નું લગાય લગાય બલાય બલાય તમાર શબ્દે હા તમાર ને માન દે તાણી વા તમાર પગે પ્રિયા તમારે પગે નો ઋણ આજ અમાર દિનેશ બિયા સુદા શાબાશ તાણી જાલના સુધા ગોમ

महाराज लोक केली घर घ्यायचे काही जाय माझ्या घर जावच गावात जावं शेर घर कसं जावं काही पगे आजी झनी र

तारी बघे आजी झनी ठीक छान एक नंबर बघेच तारी हा हा रातेन आपण आवडा येते रातेन मावडा हा होत कार्यक्रम घ्या होत कार्यक्रम गो साडे सात वाज गे साडे सात वाज गे तांडेम चलेगे गे तांडेम चले गे जसोच तांडेम जान गाडी हुबरी जसोच तांडेम जान गाडी हुबरी महाराज गाडी माहिती पग मेलो पग मेलो तांडे टोटल कुकडी मुर्गी खालो ही खाली एकच कुकड रोग विचार एकच रे गो काही मत करे कुकडी मुर्गी गोलिया आ एवढी तू काय मत करे हां अनुमत कर बीजो वाह पगे खराब दिनतरी मार छेडी पगे दिन डाला हेड कुकडी मरतीये तो महाराजा ने लटका दो परवा <laughs> हनुमत का करो कर्व अज्जनी करतानी आज आई दे चलो गो वा आज हमारो बप्पुरो आत्मा चलो गो श्या बा ए भजन दिनेश गण भेट हमारे समाधान राठोड रे वाला जळगाव थंडा हिंदू समप्ति एक सौ एक रुपया रो भौमान छ दिनेश उत्तम राठौड हमारे मित्र आणि रे वाला जळगाव थंडा हिंदू समप्ति एक एक सौ एक रुपया रो भोमान हमारे भोपू पहलवान घोड़ेन सुद्धा मोल सजाओ सनान मोल नसाओ जो वाह हमारो भोपुल पे पाई भोपु पहलवान इंद्र सुद्धा सुदा एक शो एक रुपया रुपया भोमान आनी सुरेश विठ्ठल चवान जळगाव तंडा इंद्र संति एक वीस रुपया भोमान जरा बदल धन्यवाद धन्यवाद चवान आणि साधु संतक जा वाह वाह जीवन अच्छा कसो कसो रा जीवना

अब डागरी मार मासी मई केरो कोणी केरो म ये च दे हा ये दे पोच देवी खावो देवी हुबे चको हनुमान अर ओई हुबेच छे नि तुई हुबे रोती नी हाता तेती येच देव हा येच देव तो एनच के संत तुकाराम महाराज को देव पयासी गेलो आज मी देव झालो र खुदाण्या मनक्या जिंदगी मायेची ए जी एन गदीतरी कामी लगाय सर्व भगवानेर भजन छ अच्छा बार-बार मळेनी करतानी दिने कोण भेट हमारे हा विजय विश्वनाथ पवार पोतो इंदु संती 51 रुपया मोहन नारो पवार बेटा इंदु संती 51 रुपया दासू भगु पवार बेटा इंदु संती सुद्धा एकवीस रुपया सुभाष गवर्धन पवार इंदु संती 51 रुपया दलसिंह प्रभ

आयो जॻे बोटी बांदन आयो जॻहि 对对 ಹರದಾಯ ಸಭೀವ ರೇವಾಲ ಹರದ ಸ ಭಗೀವ ಹಲ್ದ ಸಾರು ಕಾಯ್ಕೊಂಡು ಹಲ್ದ ಸಾರು ಕಾಯ್ಕೊಂಡ